नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपल्याला विद्यार्थी उपस्थिती, जो काही आपल्या वर्गाचा कॅटलॉग असतो, हजेरी पत्रक असतं, ते कशा पद्धतीने भरायचं आहे याविषयी आपण माहिती मिळवणार आहोत. बघा, आपल्याला अशा पद्धतीचा कॅटलॉग हा मिळत असतो शाळेकडनं आणि त्यामध्ये कशा पद्धतीने माहिती भरलेली असते ते पहा. हा कॅटलॉग चालू शैक्षणिक वर्षाचा आहे. इयत्ता 9वी तुकडी, वर्ग शिक्षकाचं नाव. त्यानंतर या ठिकाणी आपल्या वर्गाचा पट दिलेला आहे. त्यामध्ये कॅटेगरीमध्ये वाईज विद्यार्थी टाकलेले आहेत. ओपनमध्ये किती विद्यार्थी आहेत, मुलं आणि मुली. त्यानंतर OBCमध्ये SC, ST, NT किंवा VJ, NB असतील तर अशा पद्धतीने पट दिलेला आहे. एकूण 37 विद्यार्थी आहेत, त्यात 18 मुलं आहेत आणि 19 मुली आहेत. त्याची परफेक्ट अशी वर्गवारी केलेली करायची असते. त्यानंतर जर त्या महिन्यामध्ये, आता हा मार्च महिन्याचा कॅटलॉग आहे, या मार्च महिन्यामध्ये कोणी शाळा सोडून गेलं असेल तर त्याची नोंद, कोणत्या कॅटेगरीचा विद्यार्थी होता, मुलगा होता का मुलगी, ते या ठिकाणी लिहायचे, त्याची टोटल करायची. नवीन कुणी आलं असेल तर त्याची नोंद करायची आहे. आणि महिन्याच्या शेवटी, शेवटच्या दिवशी 30 किंवा 31 तारखेचा आपला महिना संपतो, त्या दिवशी आपल्याला आपल्या वर्गाचा पट किती शिल्लक राहिला ते लिहायचे. आता या महिन्यामध्ये माझ्या वर्गात एकही विद्यार्थी गेला नाही म्हणून पट जसाच्या तसा आहे तो मी नमूद केलेला आहे. आता हा पट मी पुढच्या महिन्याच्या कॅटलॉगमध्ये लिहील, एप्रिल महिन्याच्या. आता महिन्याचे शेवटच्या वर्षाची दिवसाची वर्गवारी बघा. आता हे ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे तेच या ठिकाणी आहे. तशाच पद्धतीने महिन्याच्या शेवटी किती पट होता ते. त्यानंतर ही सरासरी कशी काढायची ते आपण पाहणार आहोत. तुम्ही महिनाभर शाळेत जातात आणि त्यानंतर तुमची दररोज प्रेझेंटी घेतली जाते. बघा, या ठिकाणी प्रत्येक वर्गातल्या सर्व विद्यार्थ्यांची माहिती या ठिकाणी दिली जाते. बघा, या ठिकाणी जात प्रकार EBC, OBC, SC, NT, VJ सर्व कॅटेगरीचे विद्यार्थी टाकलेले आहेत. एकूण 37 विद्यार्थी आहेत. सर्वप्रथम आधी मुलं घेतलेले आहेत, 18 मुलं आहेत आणि त्यानंतर मुलींची नावं घेतलेली आहेत. त्यानंतर हा त्यांचा आधार नंबर, रजिस्टर नंबर, प्रत्येक विद्यार्थ्याची जन्मतारीख, त्याचं वय, जात, अनुक्रमांक, विद्यार्थ्याचं नाव, त्याच्या आईचं नाव, ही टोटल माहिती आपल्याला या ठिकाणी द्यावी लागते. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याची माहिती या कॅटलॉगवर आपल्याला मिळत असते. त्यानंतर आता हा मार्च महिन्याचा कॅटलॉग असल्यामुळे आता मार्चचे 1 ते 31 दिवसांचा महिना, ह्या 31 तारखा या ठिकाणी टाकलेल्या आहेत. रविवारचे दिवस आणि सुट्टीचे दिवस लाल पेनाने दाखवलेले आहेत बघा. आता 3 तारखेला रविवार होता.
त्यानंतर 8 तारखेला महाशिवरात्री, 10 तारखेला रविवार, 17 तारखेला रविवार, 24 तारखेला रविवार, 25 तारखेला धुलीवंदन, त्याची सुट्टी होती म्हणून ती सुट्टी आखली. त्यानंतर गुड फ्रायडे आला 29 तारखेला, 31 तारखेला पुन्हा रविवार. या सर्व सुट्ट्या या पद्धतीने आपण आधीच आखून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता 1 तारखेची शाळा असेल त्या दिवशी कोणता विद्यार्थी प्रेझेंट होता, जे प्रेझेंट असतील पहिल्या पिरियडला आपण प्रेझेंटी घ्यायची आणि त्या ठिकाणी पी लिहायचं आहे. जे विद्यार्थी ॲबसेंट असतील त्यांचा ए लिहायचा आहे. अशा पद्धतीने त्या दिवसाची प्रेझेंटी त्याची कंप्लीट करायची आहे. आणि त्यानंतर पुढच्या पेजवर एकूण आपला पटावरचे विद्यार्थी मुलं मुली, हजर विद्यार्थी किती होते आता 1 तारखेला, तर 16 विद्यार्थी मुलं हजर होते आणि 16 मुली हजर होत्या. एकूण 32 मुलं हजर होते आणि 5 मुलं हे ॲबसेंट होते. मग ते ॲबसेंटमध्ये 2 मुलं 3 मुली असे टोटल प्रत्येक दिवसाचा अशा पद्धतीने लिहित चालायचं आहे, तेव्हा आपल्याला सरासरी काढता येते. बघा आता पूर्ण महिन्याचं आपण या ठिकाणी विद्यार्थ्याची हजेरी नोंदवलेली आहे. या ठिकाणी पुन्हा कॉलम आहे बघा, मागील हजर दिवस. 3-3 महिन्याचं क्वार्टर हे आपलं पूर्ण होत असतं, जून, जुलै, ऑगस्ट. ऑगस्टमध्ये ते पूर्ण होतं, सप्टेंबरमध्ये नवीन लिहायचं आहे. आता ते फेब्रुवारीमध्येच पूर्ण झालं होतं म्हणून मागील हजर दिवस लिहिलेले नाहीत, नाही तर अशा पद्धतीचे मागील हजर दिवस त्या विद्यार्थ्याचे आपल्याला लिहावे लागतात, दोघांची बेरीज करावी लागते. आता बघा या महिन्याचे हजर दिवस आहेत 23, मागील हजर दिवस 0, एकूण आले 23. आणि अशा पद्धतीने जर मागील हजर दिवस त्याचे 20 राहिले असते तर 43 दिवस या ठिकाणी आले असते 3 महिन्याचे ते क्वार्टरसाठी. कितीपैकी आपण दिवस हजर दिवस किती झाले त्या महिन्याचे ते आपण सर्वप्रथम काढायचं असतं. 23 दिवस आहेत. जर आपण हे मोजले सुट्या 1 2 3 4 5 6 7, 7 सुट्या आलेल्या आहेत. 31मधून 7 वजा केले तर 23 येतात. आणि मग ते 23पैकी विद्यार्थी किती दिवस हजर होता ते बघायचे आहे. हे जेवढे असतील तेवढे कमी करायचे आहेत. आता हा विद्यार्थी दररोज हजर असतो म्हणून त्याचे 23पैकी 23 दिवस आले. 2 नंबरचा विद्यार्थी एक दिवस गैरहजर होता, त्यानंतर 23. अशा पद्धतीने त्या विद्यार्थ्याची हजेरी आपण या ठिकाणी लावायची. हजेरी लावताना साधारणतः ती 70%पेक्षा जास्त भरली पाहिजे, म्हणून थोडी लवचिकता दिली जाते. विद्यार्थी जर विचारून गैरहजर राहिला असेल तर त्याची प्रेझेंटीसुद्धा लावली जाते. आता प्रत्येक दिवसाचे त्याचे हजर दिवस गैरहजर दिवस ते या ठिकाणी नोंद केलेली आहे. आता आपल्याला सरासरी काढायची आहे. सरासरी काढण्यासाठी सूत्र दिले जातं बघा, एकूण हजर विद्यार्थी संख्या भागिले कामाचे दिवस. सरासरी बरोबर आता 816 भागिले 23, कामाचे दिवस 23 आलेले आहेत. आता 816 काय आहेत तर हे सगळे जे काही विद्यार्थी आहेत हजर विद्यार्थी यांची शेवटची टोटल करायची आहे.
ही टोटल 816 आलेली पाहिजे. 32 32 35 म्हणजे किती विद्यार्थी हजर होते महिनाभर, तर एकूण विद्यार्थी होते 816 विद्यार्थी हजर होते आणि 23 पैकी याचा भागाकार करायचा आहे आणि तो भागाकार येतो 35.47. आपला पट जो काही असतो त्या पटपेक्षा ही सरासरी कमी आली पाहिजे. बघा, आता माझा पट 37 आहे आणि ही सरासरी आली आहे 35, म्हणजे ही सरासरी बरोबर आलेली आहे. आणि ही सरासरी आपण फ्रंट पेजवर या ठिकाणी लिहायची आहे आणि त्यावरून मार्च महिन्यामध्ये इयत्ता 9वी अच्या वर्गाची एकूण सरासरी येते 35.47%. त्यानंतर शेवटचं पेज येतं. विद्यार्थी आलेले असतील, गेलेले असतील, त्याची नोंद या ठिकाणी लिहायची असते. आता या महिन्यामध्ये कोणतेच नाही, जून जुलै ऑगस्टमध्ये बरेच विद्यार्थ्यांची जाये चालू असते, नवीन येतात, काही जुने जातात, त्याची नोंद आपल्याला या ठिकाणी करावी लागते. नवीन आलेले विद्यार्थ्याचं नाव, त्याचं संपूर्ण माहिती या ठिकाणी, प्रवेश दिनांक, जात, त्याचा जे काही रजिस्टर नंबर असेल तो लिहावा लागतो. जर ही जागा कमी पडली तर ही सुद्धा त्या ठिकाणी वापरावी लागते. इथं नवीन आलेले आणि इथं सोडून गेलेले, अशा पद्धतीने दोन ठिकाणी आपण ते टाकू शकतो. त्यानंतर शेवटी स्वाक्षरी, वर्ग शिक्षक, उपमुख्याध्यापक असतील, पर्यवेक्षक असतील ते आणि मुख्याध्यापकांची. अशा पद्धतीने आपल्याला हा विद्यार्थ्याचा दर महिन्याचा हजेरी पत्रक तयार केलं जातं. काही शाळांमध्ये हे हजेरी पत्रक 12 महिन्यांचं एकत्र असं रजिस्टर असतं आणि त्या रजिस्टरमध्ये अशाच पद्धतीचे 12 पेज लावलेले असतात आणि त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची नोंदही केली जाते. अशा प्रकारे आपण अशा पद्धतीने आज आपण विद्यार्थ्याची उपस्थिती कॅटलॉग कार्य पाहिलेले आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.